ची बातमी घेऊन आलेलो आहे आणि त्याबरोबर के वाय सीची मुदत किती तारखेपर्यंत आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी के वाय सी तरी कशी करायची याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला पण लाईक करायचं आहे. आणि हो, तुमच्या काही अनेक प्रश्न अडचणी असतील तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की आम्हाला सांगू शकता. तर लाडक्या बहिणींनो, आता के वाय सीची मुदत काल महिला बाल विकास मंत्री आदितीताई यांनी प्रसार मीडियाशी बोलताना सांगितलं आहे की के वाय सीची मुदत तुमची अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला के वाय सी करणं अनिवार्य आहे. कारण की अठरा सप्टेंबरला के वाय सीची स्टार्टिंग झाली होती, अठरा नोव्हेंबरला त्याची एंड होणार आहे. दोन महिन्याचा कालावधी लाडक्या बहिणींना या सरकारने दिला होता. अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही जर के वाय सी नाही केली तर तुमचे तिथून पुढचा येणारे पैसे कायमचे बंद होणार असल्याची माहिती मिळत आहे. अद्यापही तशी कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही सरकारने, परंतु अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला के वाय सी करणं अनिवार्य आहे. आता ज्यांना पती किंवा वडील नाहीत अशा महिलांनी काय करायचं, अशा लाभार्थ्यांनी काय करायचं? अद्यापही सरकारने त्यावरती कोणतेही उपाय काढले नाहीत, कोणतेही ऑप्शन अवेलेबल केले नाही, त्यामुळे त्यांना अद्यापही कोणतीही के वाय सी करू शकत नाही आहे. आत्ता ऑक्टोबर महिन्याचा लाभ तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे? अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस पर्यंत जमा होणार असल्याची माहिती दिली आहे, परंतु आज तीस तारीख आहे. अद्यापही कोणतेही पैसे कोणत्याही लाडक्या बहिणींच्या कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही तालुक्यात जमा झालेले नाही आहे, परंतु एकतीस तारखेपर्यंत जमा होतील अशी आम्हाला माहिती मिळत आहे. एकतीस तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतील अशी प्रसार माध्यमातून माहिती येत आहे, परंतु अद्यापही कोणाच्या खात्यामध्ये दोन दिवस झाले एकही रुपया जमा झालेला नाहीये. तर तशी काही माहिती आली, नेक्स्ट काही अपडेट असेल तर आपण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे काही करायचं नाही, काही काळजी करायची नाही आहे. आपण फक्त या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. कमेंटमध्ये तुमच्या काही अडचण असेल तर सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की नोंदवायचं आहे. अनेक अडचण असेल ते सुद्धा नोंदवू शकता. व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.